अरे थोडी तरी जनाची नाही मला जी जेवा लोकांच्या जीवाची पर्वा करा जयभीम नगर मधले सहाशे कुटुंब उठफातोर झोपले आहेत व्हिडिओ बघा तुम्ही महाराष्ट्राची लाज आणि मागासवर्गीय अन्याय दिसेल मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो अध्यक्ष महोदय मागासवर्गाचा उद्ध्वस्त करायला आणि बुलडोजर बाबा म्हणून सांगताय लाज वाटत नाही तुम्हाला अध्यक्ष महोदय हे पावसाळ्यात कुठल्या झोपडपट्टीला हात लावता येत नाही या सर्व झोपडपट्ट्यांना संरक्षण आहे खाजगी जागा जरूर आहे रिझर्वेशन सरकारी आहे आरटीओचं रिझर्वेशन आहे मला कळत नाही हा मंगेश शिंदे नावाचा सी पी कोणत्या शिंदेच्या आदेशांनी तिथे गेला पावसाळ्यात काय अतिक्रमण काढता येतं काय आज आज हे मागासवारी या सगळे मा, कुटुंब जयभीम नगरमधले सहाशे कुटुंब उठफातोर झोपले आहेत अरे थोडी तरी जणायची नाही म्हणायची तेव्हा लोकांच्या जीवाची पर्वा करा हे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये अध्यक्षमध्ये मला मी फार गंभीर आहे एखाद्या पाच हजार कोटीचा चौदा एकर जागा चौदा एकर जागा अध्यक्ष महोदय पाच हजार कोटीचा या ठिकाणी काम होणार आहे एकूण भ्रष्टाचार होणार आहे अध्यक्ष महोदय आणि सहाशे कुटुंबांना दिवसा ढवळ्या तुम्ही बॅरिकेड करून साध्या पोलीस शंभर पूर्ण पोलिसाचा ताफा चौदा व्हिडिओ बघा तुम्ही महाराष्ट्राची लाज आणि मागासवर् अन्याय दिसेल मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो अध्यक्ष महोदय चौदा वर्षाच्या गर्भवती स्त्रियाला मारलंय करبوط दिसत्यांना 14 वर्षाच्या पोराला ठोकून काढला ते समोदय हा कुठला न्याय आहे हुकुमशाही आहे की काय आहे कोणाचा आहे हा बुलडोजर काय गरीब माणसावर आणि मागासवर्गाचा उद्ध्वस्त करायला आणि बुलडोजर बाबा म्हणून सांगताय लाज वाटत नाही तुम्हाला हे हे कारवाई करताना अध्यक्षांनी 600 गुणवरा सन्माननीय सदस्य नाना पाटील लखमी जी बाईती आज पुढे जायचं मी तुभा रूलिंग ने पुढे जायचं मला शासनाने या संदर्भात जमिनी नोंद घ्यावी कारण आदरणीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत आदरणीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत की आपल्याला एक जून पासून एकतीस तीस सप्टेंबर पर्यंत पावसाळ्याच्या काळात कुठचंही निष्काशन करता येत नाही त्या संदर्भातली संपूर्ण चौकशी शासनाने करावी आणि जर का या आदेशाचं उल्लंघन झालं असेल तर संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई करण्यात यावी बसा